इतर देशांच्या तुलनेत लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेला दुय्यम स्थान दिले जाते. निर्भीडपणे पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून भादवी तीनशे त्रेपन्न कलमांचा दुरुपयोग करून खोट्या गुन्ह्यात अडकवले जाते. वाळू माफिया, गौण खनिज माफिया, अवैध व्यावसायिक, भ्रष्ट पुढारी, गावगुंड यांच्याकडून प्राणघातक हल्ले केले जातात. काही ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील हप्ते मिळत असल्याने पत्रकारांना संरक्षण देण्याऐवजी त्यांची पाठराखण करून प्रसारमाध्यमांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला असल्याने राज्यातील पत्रकार सुरक्षित आहे का, हा प्रश्न निर्माण झालाय. वर्षातील तीनशे पासष्ट दिवस पत्रकारांच्या हक्कासाठी लढणाऱ्या महाराष्ट्र पत्रकार संघ अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या वतीने राज्य व केंद्र शासनाला प्रमुख बावीस मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये भादवी कलम तीनशे त्रेपन्न मधून पत्रकारांना वगळण्यात यावे व राज्यात ज्या काही पत्रकारांवर तीनशे त्रेपन्न व यासारखे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. यूट्यूब चॅनलला पत्रकारितेमध्ये समाविष्ट करून त्यांची अधिकृत प्रसारमाध्यम म्हणून नोंद व्हावी. पत्रकार प्रवास करत असलेल्या वाहनांना राज्य व राष्ट्रीय महामार्गावरील टोल माफी मिळावी व रेल्वेमध्ये पत्रकारांना मोफत प्रवेश मिळावा. विधान परिषदेतून शिक्षक, पदवीधर आमदाराप्रमाणे राज्यातील नोंदणीकृत पत्रकार संघटनांना विश्वासात घेऊन राज्यपाल नियुक्त पत्रकार आमदारांची निवड करण्यात यावी. राज्यातील प्रत्येक तालुक्यात पत्रकार वसाहती निर्माण करून पत्रकारांना हक्काचे घरे देण्यात यावे. प्रत्येक तालुक्यात पत्रकार विश्रामगृह, प्रेस कॉन्फरन्स व मीटिंग हॉल व पत्रकार भवन बांधण्यात यावे. अधिस्वीकृती नसणाऱ्या राज्यातील सर्व पत्रकारांची सरसकट नोंदणी जिल्हा माहिती कार्यालयात करण्यात यावी. राज्यातील शासकीय विश्रामगृह व एम टी डी सी मध्ये पत्रकारांना प्राधान्याने निशुल्क प्रवेश देण्यात यावा. महाराष्ट्रात विविध घटकांसाठी कल्याणकारी महामंडळे आहेत. याच पद्धतीने पत्रकारांच्या सर्वांगीण विकासासाठी पत्रकार कल्याण महामंडळाची स्थापना करण्यात यावी. ज्येष्ठ पत्रकारांना शासकीय योजनांचा लाभ देण्यात यावा. अशासकीय समित्या व शासनाला अंतर्गत असलेल्या ट्रस्टमध्ये पत्रकारांना प्राधान्याने नियुक्त करण्यात यावे. पत्रकार व त्यांचे कुटुंबियांना विना अट शासकीय योजनांचा प्रामुख्याने लाभ देण्यात यावा. पत्रकारांना संबंधित पोलीस ठाण्याकडून पोलीस संरक्षण मिळावे. राज्यातील पत्रकारांचा कौटुंबिक आर्थिक सर्वे करण्यात यावा व आर्थिकदृष्ट्या दुर्बल पत्रकारांना व्यवसाय कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच पत्रकारांना व्यवसायासाठी व निवासासाठी शासकीय भूखंड देण्यात यावा. अधिस्वीकृती नसणाऱ्या पत्रकारांना देखील शासकीय विमा योजना व पेन्शन योजना लागू करावी. सतत जनतेच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या पत्रकारांना फ्रंट वर्करचा दर्जा मिळावा. राज्य परिवहन सेवेत असलेल्या बसेसमध्ये तसेच केंद्र सरकारच्या सेवेत असलेल्या रेल्वे आणि विमानामध्ये पत्रकारांना मोफत प्रवासाची सवलत मिळावी. समाजाचे कार्य करणाऱ्या पत्रकार बांधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यावरती किंवा धमकी देणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी. पत्रकारांना शासनाचे वरिष्ठ अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी यांचे स्वाक्षरीचे I D ओळखपत्र द्यावे. सर्व पत्रकारांना दरमहा तीस हजार रुपये मानधन देण्यात यावा. पत्रकारांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये राखीव आरक्षण देण्यात यावे. पत्रकारांना घरपट्टी व पाणीपट्टी माफ करणे.
अशा एकूण बावीस मागण्यांचे निवेदन मराठी पत्रकार संघ तालुका अर्जुनी मोरगाव यांच्या वतीने तहसीलदार मार्फत दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आला होता. मात्र राज्य शासनाने कुठलाही ठोस निर्णय याबाबतीत घेतला नसल्याने राज्य शासनाला पत्रकारांच्या मागण्यांचे स्मरण व्हावे याकरिता दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पाठवण्यात आले. यावेळी अर्जुनी मोरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विनायक राखडे, उपाध्यक्ष विनायक आदमने, सचिव चेतन समरीत, कोषाध्यक्ष सुरेश खोब्रागडे, कार्यवाहक हेमराज पुस्तवडे, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मस्के, नकुल शेंडे, कोमेश्वर डोंगरवार, सुरेश जिपकाटे, आशिष लंजे यांच्यासह तालुक्यातील मराठी पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.